नमस्कार.
Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. आज काँग्रेस पक्षातर्फे उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. तर कशा संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे व आपल्या काय मागण्या आहेत?
आज अ, उदगीर काँग्रेसच्या वतीनं उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. सरकारी पक्षामधले जे आमदार आहेत ते बेछूटपणे या ठिकाणी वक्तव्य करत आहेत. संग्राम जगताप आणि बबनराव लोणीकर यांनी जे सार्वजनिकरित्या या ठिकाणी आपलं वक्तव्य मांडलेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आज जर पाहिलं, संग्राम जगताप एक शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एका अल्पसंख्याक समाजाबद्दल अत्यंत खालल्या थराला जाऊन बोलतात, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. हे महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्राला अशोभनीय गोष्ट आहे. यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे. दुसरा विषय आहे, बबनराव लोणीकर या राज्याचे मंत्री राहिलेले आहेत आणि ते बीजेपीचे आमदार आहेत. त्यांनी आमच्या शेतकरी मायबाप कष्टकऱ्यांना या ठिकाणी हे सगळं जे चाललंय ते आमच्या पैशावर चाललंय, तुमच्या खिशामध्ये काही सुद्धा नाहीये, तुम्ही भिकारचोट आहात, या खालच्या थराला जाऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी बोललेलं आहे. त्या गोष्टीचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि या सरकारमध्ये ज्यांच्या मतावर मायबाप जनतेच्या मतावर हे जे सरकार आलेलं आहे, सरकार त्या संपूर्ण जणाला विसरलेलं आहे आणि त्यांच्या घटक पक्षातील आमदार खालच्या थराला जाऊन या ठिकाणी समाजाबद्दल तेढ निर्माण करायचं काम या ठिकाणी करतायत. त्यांचा आम्ही उदगीर काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा निषेध केलेला आहे आणि शासनाकडे आम्ही मागणी करतोय की यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. संग्राम जगताप यांनी आमच्या अल्पसंख्याक बांधवाची जाहीर माफी मागावी आणि लोणीकर यांनी समस्त महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील सर्व शेतकरी आणि कष्टकरी यांची माफी मागावी अशी आम्ही जाहीर मागणी करतो. आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी सुद्धा ज्यांच्या जीवावर तुम्ही मोठे झालात त्यांना ज्या वेळेस तुमचे लोकप्रतिनिधी तुमचे सहकारी या ठिकाणी बोलतायत त्यावेळेस आपण मूक गिळून गप्प बसण्याची भूमिका घेऊ नये. आपली भूमिका सुद्धा आपण स्पष्ट केली पाहिजे आणि यांच्या विरोधात आपलं मत व्यक्त केलं पाहिजे असं आव्हान मी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व्यक्त करीत आहे. आणि या पद्धतीचं निवेदन आणि आज आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
अरे या जातीवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय,
माफी मागा, माफी मागा,
संग्राम माफी मागा, आमदार माफी मागा,
माफी मागा, माफी मागा,
बबन लोणीकर माफी मागा,
माफी मागा, माफी मागा.
संग्राम जगताप माफी मागा.
या जातीवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय,
या जातीवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
भारतीय संविधानाचा.